अडावद येथे थंडी कमी पण धुके जास्त. अडावद तालुका चोपडा. थंडी हा हिवाळ्यातील एक महत्त्वाचा ऋतू आहे. या काळात तापमान घटते आणि हवामान थंड होते. थंडी ही सर्व दूर आहे, पण अडावद येथे थोड्या प्रमाणात कमी पण धुके जास्त दिसत आहे. सकाळी सकाळी रस्त्यावर धुके जास्त पडत आहे, त्यामुळे वाहन चालवताना पुढे वाहन येत आहे हे कळत नाही. वाहन सावकाश चालवावे लागत आहे. तसेच या धुक्यांमुळे पिकांवर किडीची शक्यता होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. थंडीचा काळ आरोग्यासाठी चांगला असतो, पण योग्य काळजी घेतली नाही तर सर्दी, खोकला किंवा इतर शारीरिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे गरम कपडे घालणे, गरम पेय पिणे (जसे की आलं घालून चहा, सूप), शरीराला उष्णता मिळेल असे पदार्थ खाणे, पुरेशी झोप घेणे, त्यामुळे हिवाळा आनंददायक ठरतो. तसेच रात्री तापमान घटल्यामुळे हवेत असलेले बाष्प थंड होऊन धुक्याच्या स्वरूपात बदलत असतात.